मावा न वापरता सुद्धा हा गाजरचा हलवा तुम्ही बघू शकता किती छान दाणेदार आणि मऊसूत झालेला आहे. तर या गाजरच्या हलव्याची रेसिपी आज तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा दाणेदार गाजरचा हलवा बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलं आणि या तुपावर थोडेसे ड्रायफ्रूट्स मी सोनेरी रंगावर येईपर्यंत छान तळून घेतलेले आहेत. आता याच तुपामध्ये किसलेलं गाजरसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते छान मऊसूत होत नाही. आता हे गाजर तुम्ही बघू शकता छान मऊ झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी फुल क्रीम दूध घातलेलं आहे आणि ते आता चांगलं मिक्स करून घेऊया. दुधामध्ये हे गाजर चांगलं शिजू देऊया. एक सात ते आठ मिनटं आपल्याला थोडंसं झाकून हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपण ते पुन्हा चांगलं मिक्स करूया. त्यामध्ये घालूया साखर आणि आता हे चांगलं मिक्स करून दूध आटेपर्यंत चांगलं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर शिजवता शिजवता पंधरा ते वीस मिनटामध्ये हे दूध चांगलं आटलेलं आहे आणि त्याला माव्यासारखं छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घातली, थोडंसं तूप घातलं, पुन्हा एकदा चांगलं मिक्स केलं आणि आपला तयार आहे छान असा दाणेदार मऊसूत गाजरचा हलवा. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि फॉलो करा. Bye bye.